नमस्कार मित्रांनो, डबल अकॅडमी पुणेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, टार्गेट पुरवठा निरीक्षक या बॅचचं या सिरीजचं आपलं हे चौथं लेक्चर आहे. मित्रांनो, टार्गेट पुरवठा निरीक्षकमध्ये आतापर्यंत आपण मराठी टॉपिक, त्यांचा अभ्यासक्रम, जी केचे टॉपिक, त्यांचा अभ्यासक्रम, त्यांचं पुस्तक यादी हे सर्व व्हिडिओज आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. तर मित्रांनो, आज या ठिकाणी आपण पाहणार आहे गणित आणि बुद्धिमत्ता या परीक्षेसाठी नेमके आपण कोणत्या टॉपिकचा अभ्यास करावा जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त मार्क्स या ठिकाणी काय मिळू शकतील. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी हे संपूर्ण टॉपिकची लिस्ट या ठिकाणी पाहणार आहे आणि पन्नास पैकी पन्नास गुण या ठिकाणी आपण कशा प्रकारे मिळवू शकतो याची सगळी माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आणि आपला जो नवीन बदलता पॅटर्न आहे त्यानुसार सुद्धा काही महत्त्वाचे टॉपिक्स मी या ठिकाणी तुम्हाला सुचवणार आहे की जे टॉपिक्स तुम्ही या ठिकाणी फन कन्फर्म केले की त्या म्हणजे परफेक्ट केले की तुम्हाला सुद्धा जास्तीत जास्त मार्क्स मिळतील. तर मित्रांनो, हे टॉपिक पाहण्या अगोदर या ठिकाणी डबल अकॅडमीनं आपली पुरवठा निरीक्षकची बॅच या ठिकाणी सुरू केलेली आहे. <coughs> सॉरी, तर ही बॅच मित्रांनो आपली परीक्षा फी फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये, यामध्ये तुम्हाला बॅच असणार आहे. बॅचमध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्यांचं सगळ्यांचं सोल्युशन असेल. नंतर सर्व विषयाचे तुमचे रेकॉर्डेड लेक्चर असतील. या ठिकाणी तुम्हाला बॅचमध्ये टेस्ट सिरीज आणि प्रत्येक विषयाचे ई बुक असतील, जे जी केचे तुमचे घटक आहेत प्रत्येक जी केच्या एका एका घटकाचे तुम्हाला एक एक हजार प्रश्न आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुद्धा सुविधा दिलेली आहे. आणि मित्रांनो, हे जे लेक्चर आहेत हे अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकता. विशेष म्हणजे या ठिकाणी तुमच्याकडे आयफोन असेल तरीसुद्धा तुम्ही लेक्चर बघू शकता. तुमच्या घरी कम्प्युटर असेल, लेक्चर असेल, लॅपटॉप असेल त्याच्यावर सुद्धा तुम्ही पाहू शकता. म्हणजे सगळ्या सुविधा, एकमेव सुविधा आपण या ठिकाणी तुम्हाला काय दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी नवीन बदलत्या काळानुसार आपण संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आयोगानं काय सिलेबस दिलेला आहे तो सिलेबस या ठिकाणी आपण बघू शकता. आपल्याला या ठिकाणी पन्नास पैकी पन्नास मार्क मिळवण्यासाठी दोन विषय दिलेले आहे, बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणित. किती आहे? बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणित असे आपल्याला दोन विषय दिलेले आहेत. त्यापैकी बुद्धिमापन चाचणीसाठी यांनी काय सांगितलेलं आहे की उमेदवार किती लवकर आणि अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी प्रश्न. म्हणजे यांनी या ठिकाणी आपल्याला टॉपिक दिले का नाही, मात्र या ठिकाणी आपल्याला टॉपिक लागतील ना, नेमकं आता काय आजमावण्यासाठी नेमकं काय, तर याच्यासाठी काही टॉपिक्स आहेत की जे सिलेक्टेड ह्या ज्या परीक्षा घेतलेल्या आहेत तर हे मंडळ या ठिकाणी फॉलो करत आहेत. तर या ठिकाणी आपण बघू शकता याच्यामध्ये आहे अंकगणित, नंतर अंकगणितामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक आणि टक्केवारी. मित्रांनो, यांनी फक्त पाच चॅप्टर दिले, म्हणजे पाच चॅप्टरचे प्रश्न विचारणार का नाही, तर भरपूर चॅप्टरचे प्रश्न विचारणार आहेत. तर हे कोणते चॅप्टरचे प्रश्न विचारणार हे आपण सर्व पाहणार आहे. त्यासाठी मित्रांनो ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर जर तुम या ठिकाणी तुम्हाला बॅच जॉईन करण्याची इच्छा असेल तर मित्रांनो या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. आणि या बॅचमध्ये आपण टेस्ट सिरीजसुद्धा घेणार आहे, लक्षात ठेवा. विशेष म्हणजे ऑनलाईन पद्धतीच्या टेस्ट सिरीज असतील ज्या बॅचमध्ये फ्री आहेत. तर या ठिकाणी आपण डिटेल्समध्ये बघूया की कोणकोणत्या विषयाला कोणकोणते प्रश्न हे विचारू शकणार आहेत. तर मित्रांनो पहिला टॉपिक आहे या ठिकाणी अंकगणित. अंकगणित या टॉपिकबद्दल जर म्हणसाल तर या ठिकाणी काही महत्त्वाचे जे टॉपिक्स आहेत की जे त्यांनी तर दिलेच आहेत, त्यांच्यासोबत आपल्याला जनरली पदावली हा टॉपिक करायचा आहे. नंतर अपूर्णांक त्यांनी सांगितलेला आहे, लसावी मसावी हा टॉपिक सुद्धा मोस्ट इम्पॉर्टंट आहे, कारण की या टॉपिकवरच आपले बरेचसे प्रश्न काय आपण सॉर्ट आउट करू शकतो. नंतर काळकाम वेग आणि नळ आणि टाकी याचे सुद्धा बरेचसे प्रश्न येत असतात. सरासरी या चॅप्टरचे सुद्धा प्रश्न येतात. आणि नंतर आहे गुणोत्तर प्रमाण. गुणोत्तर प्रमाणवर सुद्धा या ठिकाणी बरेच वेळेस प्रश्न येतात. भागीदारीवर या ठिकाणी रेअर ऑफ the rare प्रश्न येऊ शकतात. जर तुमच्याकडे वेळ असेल तर हा चॅप्टर तुम्ही करा, नाहीतर नाही केला तरी चालते. आणि नंतर या ठिकाणी वयवारी, वयवारी या टॉपिकवर सुद्धा आपल्याला प्रश्न येतात. नंतर या ठिकाणी व्याज, सरळ व्याज आणि काय म्हणतात त्याला चक्रवाढ व्याज, कधी कधी या ठिकाणी सरळ व्याजवरचे प्रश्न त्या ठिकाणी देतात, मात्र देतीलच याची काही अशी गॅरंटी नाही, कधी कधी या ठिकाणी देऊ शकतात. नंतर नफा तोटावर या ठिकाणी नक्की देतात. आणि अंतर, वेळ, वेग ज्याच्यामध्ये तुम्हाला रेल्वे नावाचा टॉपिक आहे याच्यामध्ये सुद्धा या ठिकाणी देतात. साधारणतः हे साधारणतः हे दहा ते बारा टॉपिक्स आहेत. हे दहा ते बारा टॉपिक जर या ठिकाणी तुम्ही गणिताचे केले तर मित्रांनो तुमचा गणिताचा पोर्शन संपला. गणितावर जास्त प्रश्न नसतात, परंतु बारा टॉपिक तुम्हाला या ठिकाणी काय करणं आवश्यक आहेत, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी तुमचा एकही प्रश्न काय मिस होणार नाही. लक्षात ठेवा, ही जी परीक्षा आहे यांचा जो सिलेबस यांनी दिलेला आहे हा वरच्या लेवलचा सिलेबस दिलेला आहे. याचा जो अभ्यासक्रम आहे तो पदवीच्या दर्जाचा असणार आहे. कोणता? गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञानचा पदवी दर्जाचा अभ्यासक्रम असणार आहे. तसंच मित्रांनो या ठिकाणी आपण जी के साठी बारा हजार वन लाईनर प्रश्न तयार केलेले आहेत की जे शॉर्ट नोट्सच्या स्वरूपामध्ये तुम्ही मागवू शकता, किंवा तांत्रिक या ठिकाणी जी के साठी पाच हजार एम सी क्यू सुद्धा आपण तयार केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी काय घरपोच मागवू शकता. तर मित्रांनो आता आपला सर्वात महत्त्वाचा जो रोल आहे पंचवीस पैकी नियर अबाउट पंधरा ते सतरा प्रश्न, किती? पंधरा ते सतरा प्रश्न या ठिकाणी आपल्याला बुद्धिमत्ता चाचणी या टॉपिकचे येणार आहेत. कोणकोणत्या बुद्धिमत्ता चाचणी या टॉपिकचे येणार आहेत, ज्याच्यामध्ये अक्षरमाला आणि अंकमाला, नंतर सिटिंग अरेंजमेंट हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे, बैठक व्यवस्था, त्यामध्ये तुम्हाला एक गोल दिलं जातं आणि या ठिकाणी इकडून कोण, इकडून कोण, इकडून कोण, कदाचित कधी कधी डबल लाईन सुद्धा दिल्या जातात. तर अशा प्रकारचे प्रश्न सुद्धा आपल्याला या ठिकाणी विचारू शकतात. नंतर आहे दिनदर्शिका. दिनदर्शिका हा एक टॉपिक आहे, कॅलेंडर. नंतर आहेत आकृत्या. आकृत्यामध्ये कधी कधी वेन आकृती आहेत किंवा कधी कधी फोल्डिंग वगैरे सुद्धा विचारू शकतात, मात्र जनरली अशा प्रकारे या ठिकाणी विचारत नाहीत. मिरर इमेज वगैरे असतात मात्र ते, परंतु वेन आकृत्या मात्र विचारू शकतात. नंतर आहेत सांकेतिक भाषा, ज्याला आपण कोडिंग डिकोडिंग म्हणतो.
काय म्हणतो कोडिंग डिकोडिंग त्या ठिकाणी म्हणतो, त्याच्या प्रकारचे प्रश्न विचारू शकतात. नंतर सहसंबंध, सहसंबंध या ठिकाणी ए बी सीचा संबंध बी सी डी सी किंवा ए बीचा संबंध बी सी सी तर सी डीचा कोणाशी, तर अशा प्रकारचे, किंवा दहाचा संबंध पंधराशी तर वीसचा संबंध कितीशी, अशा प्रकारचे. नंतर तर्क आणि अनुमान ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त सिलोलिझमचे प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारू शकतात. नंतर आहे नातेसंबंध, नातेसंबंध या ठिकाणी ब्लड रिलेशन, नात्यावरचे प्रश्न एनी टाइम येतात म्हणजे येतात. तसंच मित्रांनो या ठिकाणी फासा आणि डाईस हे हे कधी कधी येऊ शकतात, यांची गॅरंटी नाही सांगू देऊ शकत. हा तुम्ही नाही केला तरी चालतो, जर वेळ असेल तर करा, लक्षात ठेवा, वेळ असेल तर करा, नाही केला तरी चालतो. नंतर या ठिकाणी घड्याळ, घड्याळवर या ठिकाणी हमेशा प्रश्न येतो म्हणजे येतो. आकृत्यांची संख्या मोजणे, नंतर अक्षर अंकाचे कोडे, नंतर इनपुट आउटपुट आणि नंतर अजून जो टॉपिक आहे तो आहे दिशाज्ञान. या ठिकाणी दिशाज्ञान या टॉपिकवर सुद्धा आपल्याला प्रश्न येतात. नंतर मग सांगितलं तुम्हाला रेल्वे, रेल्वेवर सुद्धा या ठिकाणी प्रश्न आपल्याला हमखास या ठिकाणी येतात. तसंच मित्रांनो रिअरेंजमेंट या ठिकाणी काय असतात, रिअरेंजमेंट नावाचा जो असतो या ठिकाणी रिअरेंजमेंटचे सुद्धा या ठिकाणी आपल्याला प्रश्न येतात. तर हे जे सगळे टॉपिक्स आहेत हे सगळे टॉपिक्स आपण या ठिकाणी बॅचमध्ये तुमचे कव्हर करणार आहे, किंवा जर तुम्ही बॅच नाही लावली, सेल्फ स्टडी केली तरी सुद्धा काही प्रॉब्लेम नाही, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला या टॉपिकचा जर तुम्ही अभ्यास केला तर पैकीच्या पैकी मार्क्स या ठिकाणी तुम्हाला मिळण्याचे चान्सेस भरपूर आहेत. आता यासाठीच राहिली गोष्ट प्रश्न किती तुम्हाला सॉरी पुस्तकं कोणते वापरायचे आहेत, तर याच्यासाठी तुम्हाला मी सजेस्ट करू शकतो की सतीश वैश्य सरांचं पुस्तक आहे, पंढरीनाथ राणे सरांचं पुस्तक आहे, किंवा या ठिकाणी आर एस अग्रवाल यांचे सुद्धा पुस्तक आहेत की जे या ठिकाणी केंद्राचा जो आहे पॅटर्न फॉलो करतात, ते पुस्तकं तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, वापरू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारचे प्रश्न तुम्ही या ठिकाणी पुस्तकं जे आहेत वापरू शकता, जेणेकरून तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क या ठिकाणी मिळू शकतील. तर इतर सुद्धा व्हिडिओ मी टाकलेले आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यांच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते व्हिडिओ या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी व्हिडिओला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि ज्यांना या ठिकाणी नोट्स वगैरे पाहिजे असतील तर ते नोट्ससुद्धा या ठिकाणी तुम्ही घरपोच मागू शकता, ज्याच्यामध्ये जी केचे बारा हजार वन लाईनर आहेत, तसंच या ठिकाणी जी केचे पाच हजार प्रश्न आहेत, जे पाच टॉपिक आहेत, इतिहासचे हजार, भूगोल हजार, विज्ञान हजार, आणि ज्यांना या ठिकाणी टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायचे आहेत ते टेस्ट सिरीजसुद्धा सॉल्व्ह करू शकतात. डबल अकॅडमी पुण्याच्या ॲपवर टेस्ट सिरीज आहेत. आपली बॅच ही पूर्णतः लाईव्ह असून त्याचे रेकॉर्डेड लेक्चरसुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, विशेष म्हणजे अनलिमिटेड व्ह्यू सहित. तर मित्रांनो येथे थांबूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.